तेव्हा पाठीमागे आहे.
मागे धरा की.
हा,
आज तुम्ही शरद पवारांना भेटण्यासाठी आलेला होता, काय नेमकी मागणी होती आणि साहेबांनी काय आश्वासन दिलं?
काय भूमिका आपली असणार आहे?
गेले महिनाभर झालं तालुक्यामध्ये वेगळे वेगळे पोस्टर लागत होते.
एवढं करून भागलं नाही काय जाधव? काय येड्यापणाचं चालू आहे.
कधी विमानाचे लागायचे, कधी तुतारीचे लागायचे.
धरा की, मी पण बनवा.
ह्याबद्दल आम्ही तर आमचा तर हस्तक्षेप नव्हता, परंतु कार्यकर्त्यामध्ये या महिन्याभरामध्ये या ठिकाणी आमच्याकडे येऊन नाराजी कार्यकर्ते व्यक्त करायला लागले आणि त्या माध्यमातून आम्ही सर्वांनी हा विषय महिनाभर टाळला की जेणेकरून काय असेल तर आम्ही तर ह्याच्या पक्षाच्या एका मीटिंगमध्ये घ्यायचा असेल तर त्याच दिवशी दुसऱ्याच दिवशी घ्या असं मी त्यावेळी सूचित केलं होतं.
ये नाही तर ऊन कुठं आहे? हो?
महारुद्र पाटील बी त्या ठिकाणी होते. परंतु ह्या गोंधळामुळं तालुक्यामध्ये वातावरण आमच्या कार्यकर्त्यामध्ये म्हणजे वातावरण एक वेगळ्या प्रकारे दूषित व्हायला लागलं. आणि अशा वेळेस मग आम्ही काल मला मानेदादांचा फोन आला, महारुद्र पाटील आम्ही तिथं बसलेले होतो, भैया होते, सगळे होते, की बाबा असा जर मॅसेज कार्यकर्त्यामध्ये जायला लागला तर कार्यकर्ते विचलित होतील. आणि त्या कारणानं मग आम्ही काल सगळेजण बसलो. परत नंतर आमच्या सगळं जे तालुका अध्यक्ष महारुद्र पाटील असतील, अमोल बिशे असतील, महारुद्र पाटील असतील, प्रवीण भैया असतील, मानेदादा असतील आणि सागर मिसाळ असतील, तीर्ष पाटील असतील, छायाताई पडसळकर असतील, आमच्या अमोल मुळे असतील, हे अशी सर्व कार्यकर्ते आम्ही तुमचा समज सय्यद असतील, ही सर्व आम्ही बसलो आणि असं ठरलं की बाबा आपण एकदा साहेबांची वेळ घेऊया. कार्यकर्त्याच्या मनामध्ये जी चलबिचल चालली ती साहेबांपाशी गेल्यानंतर थांबेल. आणि आम्ही कार्यकर्त्याला विनंती केली की बाबा तुम्ही कुठल्याही प्रकारचं ह्या ठिकाणी म्हणजे घोषणा द्यायच्या नाहीत, कुठल्याही प्रकारची या ठिकाणी मागणी करायची नाही, साहेब म्हणतील तेच ठीक. आणि लोकांचं मत असं आहे, आजी बी नको माझी बी नको, आता आम्हाला पाहिजे नवीन बाजी, असं लोकांचं बॅनर या तालुक्यामध्ये लागलेले आहेत. मग अशी परिस्थिती काय ते तर आम्ही कोणी लावायला लावलेलं नाहीत. आणि मग ह्या लोकांची जर भावना ही अशी असेल तर शेवटी कार्यकर्ता हा महत्त्वाचा आहे, साहेबाचा आदेश हा महत्त्वाचा आहे, ताईंना मतदान केलंय ताईंचा आदेश बी महत्त्वाचा आहे, जयंत पाटलांचा आदेश महत्त्वाचा आहे, हा तर पाळला जाईल, परंतु कार्यकर्ता राहिला तर आम्ही टिकू. म्हणजे अशा परिस्थितीत तालुक्यामध्ये कार्यकर्त्याच्या मनामध्ये जे कार्यकर्ते खऱ्या अर्थानं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रामाणिकपणे काम केलं, या ठिकाणी सगळ्यांनाच काम केलं, भैया बी अगोदर त्या ठिकाणी होता, काही त्या गोष्टी झाल्या अगोदरच्या, पण त्यानंतर आम्ही सगळे खांद्याला खांदा काम लावून आज करतोय. आणि तालुक्यामध्ये वातावरण असं आहे की सांगतो, जर उद्या साहेबांनी जर उमेदवारी आमच्यापैकी कोणालाही दिली तर चांगल्या प्रकारे उमेदवार त्या ठिकाणी 100% निवडून येईल, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका या ठिकाणी नाही आहे.
एवढं करून या जाधवचं भागलं नाही, आला तर
जर इच्छुक उमेदवारांपैकी कोणाला जर निष्ठावंताला जर उमेदवारी नाही मिळाली तर तुमची नेमकी भूमिका काय असणार आहे?
अहो, त्यांची भूमिका अजून जर का तर तोपर्यंतच आमची भूमिका आम्ही काय सांगणार आहे सांगा. शेवटी लोकांना बरं, शेवटी लोकांना नेत्यांचं आमच्या संग बोलणं झाल्यानंतर आम्ही आमची भूमिका सांगू ना.
ए पुढे घेऊन जाऊ नका रे इंदापूर देवा.
म्हणजे आज भूमिका कशी आम्ही स्पष्ट करू?
बरं, हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांकडून सातत्याने तुतारी घ्यावा अशी मागणी होते.
ठेवू का आम्ही? एक मिनिट ऐका, हा प्रश्न माझा नाही. मी प्रामाणिकपणे आणि बोलण्याला शब्द म्हणजे दिलेला शब्द पाळणारा कार्यकर्ता आहे. पण जे कार्यकर्त्यांनी प्रवेश केला, ज्या कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस केला, हा कार्यकर्ता जर उद्या काय म्हणला तर आम्ही काय केलं पाहिजे तुम्ही सांगा. तुम्ही पत्रकार म्हणून सांगा की आमच्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना काय केलं पाहिजे. शेवटी काही लोकांना दम दिले गेले, आम्ही दोघं जण आहे तर दोघं जण बघून घेऊ अशा प्रकारचे दम दिले, तिथं कार्यकर्ते आहेत का नाही असं सांगा तुम्ही. मग असे दम दिले असेल तर तो कार्यकर्ता म्हणाल त्यावेळेस तुम्हाला दम दिला त्यावेळेस आम्ही त्या दमाला घाबरलो नाही आणि आज तुम्ही आमच्यासाठी मागं सरताय, तर ह्या गोष्टी सुद्धा नाही झाल्या पाहिजे त्या.
तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही तुमच्या भावना पवार साहेबांच्या समोर व्यक्त केल्यानंतर आता इथून पुढच्या कालावधीमध्ये इंदापूर विधानसभेसाठी निष्ठावंतांना संधी मिळेल का किंवा पवार साहेब देतील का तसे?
ठेव का माझा विश्वास, माझा 2014 2019ला मला अनेकांनी शब्द दिले, तरी पण मी कुठल्याही प्रकारची वेगळी भूमिका त्या ठिकाणी घेतली नाही. 2014च्या अगोदर या ठिकाणी आम्हाला शब्द दिला होता की तुम्हीच लढा म्हणून, परंतु त्यावेळेस सुद्धा मी त्यांचंच काम त्या ठिकाणी केलेलं आहे. या तालुक्यातल्या जनतेला या ठिकाणी माहीत आहे. मी सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणार एक कार्यकर्ता आहे. मी कधी अशा प्रकारे मी काम केलं नाही की जेणेकरून या तालुक्यामधला सगळा समाज हा आपल्याबरोबर असला पाहिजे, आपण सगळ्याला बरोबर घेऊन गेलं पाहिजे. हे तुम्हाला मी माहीत आहे. मी अशा प्रकारे आतापर्यंत काम करतोय. जिल्हा बँकेवरती 20-25 वर्ष काम करतोय. कुठल्याही एका कार्यकर्त्यानं सांगावं की माझं कुठं अडवणूक झाली म्हणून. आणि म्हणून आमची अशी या ठिकाणी विनंती राहील की शेवटी तालुक्याचा लोकांचा कल हा तुतारीकडं आहे आणि पवार साहेबाकडं आहे, आणि म्हणून लोक आज अनेक जण याला या ठिकाणी तयार आहेत. परंतु भविष्याचा विचार केला, ही लोक आज येतील आणि उद्या जातील अशी परिस्थिती असेल तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी लोकांचं मत आणि साहेबांचा विचार हा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे.
आज देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याबरोबर संवाद साधण्यासाठी व त्यांचं मार्गदर्शन ऐकून घेण्यासाठी पक्षाचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी बारामतीमध्ये आले होते.
हे देवा तू मागे थोडंसं बुमवरती घे म्हणून.
आणि एक 15 दिवसापासून सतत कार्यकर्त्यांमध्ये एक खदखद होती की इंदापूर तालुक्यामध्ये राजकीय गोष्टीबाबत, आणि ती खदखद मनातील या ठिकाणी व्यक्त होण्यासाठी साहेबांना भेटण्यासाठी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी साहेबांकडे आले होते आणि साहेबांचं मार्गदर्शन या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घेतलं.
इच्छुक उमेदवाराची तर आम्ही आता सगळ्यांनी साहेबांना
कोण कोण इंदापूर विधानसभेला कोण कोण इच्छुक आहे?
इच्छुक मी स्वतः इच्छुक आहे विधान विधानसभा मतदारसंघासाठी. त्याचबरोबर आप्पासाहेब जगदाळे या ठिकाणी इच्छुक आहेत, अमोल शेठ भिसे इच्छुक आहेत, KCA Patil इच्छुक आहेत, सागरबाबा मिसाळ इच्छुक आहेत आणि अशोक भाऊ गोगरे एवढे या ठिकाणी इच्छुक उमेदवार आहेत.
लोक जनता काय म्हणतात त्याच्यावर आमचा विषय राहील आणि साहेबांचा निर्णय तर साहेब हेच करणार आहेत. शेवटी साहेब जनतेच्या निर्णयाच्या विरुद्ध साहेब निर्णय घेणार नाही.
आणि त्यांनी या ठिकाणी साहेबांना विनंती केली की आपल्या पक्षाकडे ज्यांनी अर्ज मागणी केलेली आहे त्या अर्जाचा आपण विचार करावा.
खऱ्या अर्थाने इंदापूर लोकसभेमध्ये निष्ठावान कार्यकर्त्यांनी निष्ठावान कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे आणि आता इंदापूर विधानसभेला काही जण तुतारीमध्ये पवार साहेबांच्या पक्षामध्ये येणार असल्याचे अनेक वेळा म्हटलं जात आहे.
कार्यकर्त्याचं म्हणणं आहे की आपल्या ज्यांनी निष्ठेनं काम सुप्रियाताईंचं केलं, कार्यकर्ते असेही म्हणतात जर आज Maharashtra मध्ये पवार साहेबांची जर आज जागा प्रमाणात आल्या नसत्या, सुप्रियाताई इथं निवडून येणार आहे असं विरोधक म्हणत नसत, म्हणजे पाठीमाग.
जर तशा पद्धतीने निर्णय झाला तर तुमची भूमिका नेमकी काय असणार आहे?
नाही, शेवटी कसं आहे, ही चर्चा आहे ही आता आपण काय त्या बाबतीत बोलू शकत नाही.
आणि आज जर या ठिकाणी पवार साहेबांच्या जागा आल्या नसत्या, पक्षाच्या जागा आल्या नसत्या, तर येणारे कार्यकर्ते, येणारे जे उमेदवार म्हणून येतात हे आपल्याकडे आले असते का?
त्या बाबतीत आम्ही Social मीडियाद्वारेच या ठिकाणी ऐकून घेतो. परंतु साहेबांनी सुद्धा या ठिकाणी मग सूचित केलं की आपण सर्वे करून या ठिकाणी घेऊया.
हे भावना कार्यकर्त्याचे आहे. म्हणजे गेले महिनाभर हे खदखद लोक बोलून दाखवतात.
शेवटी आदरणीय साहेब यांचा शब्द अंतिम असेल सगळ्या कार्यकर्त्यांना.
गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादीचा आमदार इंदापूरमध्ये आहे. आता इथून पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी तुतारीचा आमदार त्या ठिकाणी इंदापूरमध्ये पाहायला मिळणार का?
हो, 100%. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार सुप्रियाताई सुळे, रोहितदादा पवार हे सगळे नेते मंडळी असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली इंदापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार आणि तुतारीचा उमेदवार या ठिकाणी निश्चित विजय, 100% विजय होणार.
Okay, thank you. Appasaheb.